नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आता दुकानदारांना मिळणार पेन्शन. तर दुकानदारांना, कोणत्या दुकानदारांना पेन्शन मिळणार आहे, कधी मिळणार आहे, संपूर्ण बातमी बघूया. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण का असंच इथून पुढे नवनवीन व्हिडिओ जे येणार आहे ते तुम्हाला पाहायला मिळतील. चला मित्रांनो, उशीर न करता डायरेक्ट व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो की दुकानदारांना पेन्शन कधी कशी मिळणार आहे आणि कधी मिळणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात मित्रांनो की सर्वात प्रथम जे आहे ते जे पेन्शन जे आहे ते या ठिकाणी योजना या वर्षाच्या अखेरीस सुरू होण्याची शक्यता आहे. म्हणजे ह्या वर्ष चालू आहे त्याच्या शेवटच्या शेवटच्या म्हणजे टप्प्यामध्ये ही योजना सुरू होण्याची शक्यता आहे. आणि सर्वांसाठी पेन्शन योजना या वर्षाच्या अखेरीस लागू होण्याची शक्यता आहे. केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्रालय पेन्शनची संबंधित प्रक्रिया काम करत आहे. येत्या काही महिन्यात या प्रक्रियेला अंतिम स्वरूप दिले जाईल. या योजनेत योगदानकर्ता अधिक योगदान योगदान देऊ शकेल. यामध्ये असंघटित क्षेत्रातील लोकांचाही समावेश आहे करण्यात येणार आहे. किमान योगदान व्यतिरिक्त बातचीत अतिरिक्त रक्कमही पेन्शन खात्यात जमा कर करण्याकरता येणार आहे. त्यानुसार निवृत्तीनंतर पेन्शन दिली जाणार असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. तर यामध्ये कोणकोणते पर्याय आहेत पहा. तर जर एखाद्या कामगाराच्या त्यांच्या पेन्शन खात्यात दर महिन्याला तीन हजार रुपये योगदान देत असेल आणि त्या दरम्यान त्यांच्याकडे तीस हजार रुपये किंवा पन्नास हजार रुपये असतील तर तो ती रक्कम देखील जमा करू शकतो. पेन्शन सुरू करण्याआधी संबंधित कालावधी निवडण्याची पर्याय देखील असेल. तर या ठिकाणी पहा, कोणतीही शक्यता नाही, आपलं कोणतीही शक्ती नाही आहे, म्हणजे कुठलीही शक्ती दिलेली नाही. तर प्रत्येक व्यक्तीला पेन्शन योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. यासाठी रोजगाराची गरज भासणार नाही आहे. म्हणजेच जर कुणी स्वतःचे दुकान चालवत असेल आणि भविष्यासाठी पेन्शन म्हणून काय बचत करू शक इच्छित असेल तो देखील या योजनेत सहभागी होऊ शकतो. त्यानंतर योजनेत सहभागी होण्यासाठी किमान वयोमर्यादा अठरा वर्ष असेल, परंतु त्यानंतर कोणतीही व्यक्ती यामध्ये योगदान देऊ शकते. कामगार मंत्रालय असंघटित क्षेत्राशी संबंधित तज्ज्ञ आणि लोकांकडून मते घेत आहेत. दोन हजार छत्तीसपर्यंत जे आहे ते या ठिकाणी देशातील एकूण वृद्धांची संख्या बावीस कोटीहून अधिक असेल असा अंदाज आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे ते तुम्हाला दुकानदारांना पेन्शन मिळ मिळू शकते असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.